आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
भारतीय जनता पार्टीचे गोपाल पांडुरंगजी तिरमारे यांच्या प्रयत्नातून पंचायत राज व ग्राम विकास विभाग अमरावती जिल्हा ग्रामीण तसेच देवकृपा बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था यवतमाळ व सियाराम फाउंडेशन चांदूरबाजार द्वारा नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप शिबिराचे आयोजन दिनांक 6 जुलै रोजी उपजिल्हा रुग्णालयात चांदूर बाजार येथे ठेवण्यात आले होते. यावेळी तालुक्याभरातील हजारो गरजू लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. तसेच शिबिरामध्ये युवा स्वाभिमान पक्षाचे लोकप्रिय आमदार रवीजी राणा यांनी आपली उपस्थिती दर्शवून वृद्ध महिला व पुरुषांना स्वतःच्या हाताने चष्मे वाटप केले. तसेच गोपाल तिरमारे यांच्या हस्ते आमदार रवीजी राणा यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपाचे प्रवीण तायडेसह इतर पदाधिकारी उपस्थित होते. तर सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत नेत्र तपासणी व चष्मे वाटपाचे शिबिर सुरू होते. पहा सविस्तर बातमी. नॅशनल सर्कल न्यूज, मुख्य संपादक प्रताप गवई.
बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टी का। वैभव राणा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वैभव राणा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
युवा स्वाभिमानी पार्टीचा।